सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तुम्हा सर्वांचा स्वामी कृपेने खूप छान असा दिवस जाऊ, सगळ्यांच्या चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते. आणि आजचं जे कलेक्शन असणार आहे, जे आध्यात्मिक पूजा साहित्य किंवा देवी देवतांचे वस्त्र, तर खूप सुंदर असे महालक्ष्मीचे मुखवटे आहेत. बऱ्याच ताईंनी घेतलेले आहेत, काही ताईंना भेटले नाहीयेत तर त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. तसंच बघा, कलशाला जी साडी आपण घालतो ती प्युअर पैठणीमध्ये आहेत आणि एकशे एक कलर आहेत. अशा साड्या, असं कलेक्शन तुम्हाला अख्ख्या महाराष्ट्रामध्ये मिळणार नाही. अशा सुंदर अशा साड्या आहेत. तुम्ही स्वामींना सुद्धा आईचं रूप देण्यासाठी ही साडी घालू शकता. कारण तुम्ही बघा, स्वामींना मी आईचं रूप दिलेले भरपूर व्हिडिओ आहेत माझे. तर खूप सुंदर असं तुम्ही स्वामी माऊलींना आईचं रूप देऊ शकता. तसं तुम्ही कलशाला साडी घालू शकता, लक्ष्मीचा तुम्ही मुखवटा घेऊ शकता. जर तुम्हाला साडीच घ्यायची असेल तर फक्त स्वामी मूर्ती आर्टला एकदा ऑनलाईन व्हिजिट करा. म्हणजे काय, खाली डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सअप नंबर आहे, त्याच्यावरतीच तुम्हाला मेसेज करायचा आहे. कॉल कोणतेही रिसीव्ह केले जाणार नाही, कॉल कुणीही करायचा नाहीये. आणि हो, स्वामींची सेवा हवी असल्यास काही करावं तर फक्त स्वामी माऊलींचं अखंड नामस्मरण, सारामृतचे तीन अध्याय, ह्याच्यापेक्षा वेगळी सेवा काही सांगत नाही आणि ह्याच्यापेक्षा वेगळी सेवा मी स्वतः पण कोणती करत नाहीये. त्यामुळे तुम्ही सुद्धा ह्या सेवा करा. आणि काही छोट्या मोठ्या महालक्ष्मीच्या सेवा असतात किंवा छोटे मोठे काही स्तोत्र असतात, तुम्ही ते पठण करा. व्रत, व्र वैकल्य ह्या गोष्टी तुम्ही करू शकता. तर चला आजच्या सुंदरशा मुखवट्याला महालक्ष्मीच्या सुरुवात करू. का तर बऱ्याच ताई विचारताई आजकाल गजरा खूप घालते का बरं? आता स्वामी जर स्वप्नातून जर मला गजरा घातला माझ्या आईनी तर मग त्यांना आवडतंय, त्यामुळं छान असा सुंदरसा गजरा, सुंदरशी साडी. ह्या साडीचा व्हिडिओ थोड्याच वेळामध्ये झालेला आहे. तर ही साडी मला पल्लवीकडून आलेली आहे. खूप सुंदर असं त्यांचं कलेक्शन आहे साड्यांचं, तर तुम्ही त्यांच्याकडून त्या साड्या पण ऑर्डर करा. आणि साडीसाठी प्लीज मला मेसेज नका करू, खाली डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे, तुम्ही त्यांना साडीसाठी बिशीसाठी मेसेज करा. तर चला आजच्या सुंदरशा छान अशा महालक्ष्मीच्या मुखवट्याला आपण सुरुवात करूया. तर बघा, सुंदरसा असा महालक्ष्मीचा मुखवटा आहे, तुम्ही बघू शकता, खूप छान. आणि बघा साक्षात आई साहेब बघा डोळे बिळे किती रेखीव आणि कोरीव पण आहे. तसंच ह्याला बघा पॉलिश आणि फिनिशिंग म्हणाल तर एकदम छान आणि उत्तम आहे. तर बऱ्याच ताई विचारत हा मुकुट आम्ही ठेवायचा कसा? जर आता मार्गशीर्ष महिना संपला की तुम्ही हा एकदम कॅरी बॅगमध्ये छानपैकी वेअर करून ठेवायचा आहे. त्याला छान असं रॅपिंग वगैरे करा, आहे जसाच्या तसा राहतो, ह्याचा कलर वगैरे नाही जाणार. कारण तुम्ही तेवढी काळजी घ्या, असं नाही की काढला आणि कुठेतरी ठेवला, कारण हा देवीचा मुखवटा आहे, आपण ह्याच्यावरती सेवा पूजा मांडलेली असते तर तो पॉझिटिव्ह आणि सकारात्मक होतो. त्यामुळे तुम्ही हा ठेवताना छान असं कपाटामध्ये एखाद्या कॅरी बॅगमध्ये पॅक बंद ठेवा. पुढच्या वर्षी तुम्ही पुन्हा हा मुकुट घालू शकता. तर सुंदर असा महालक्ष्मीचा मुकुट आहे, स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि फक्त व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. खूप सुंदर असा महालक्ष्मी मुकुट.
भरपूर व्हरायटी आहे, जवळपास ह्याच्यामध्ये एक हजार पीस आहेत आपल्याकडे, तुम्ही हे घेऊन ठेवू शकता. ह्या वर्षी ज्या ताईंना भेटला नाही, पुढच्या वर्षी छान असं तुम्ही महालक्ष्मीची पूजा मांडा आणि तुम्ही हा त्यांना नक्की घाला. खूप सुंदर असे मुकुट आहेत. त्याचसोबत बघा खूप सुंदर अशा महालक्ष्मीच्या साड्या आहेत. तर हा बघा कलर खूप छान आहे, हा पॅरोट ग्रीन कलर आहे आणि त्याला असं ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन आहे. खूप सुंदर साड्या आहेत बरं का, बऱ्याच ताईंनी ऑर्डर केलेल्या आहेत, कारण ह्या काठपदरमध्ये आहेत, काही येवलामध्ये आहेत. खूप छान असं सूत आहे ह्याचं, काही पैठणीचं फॅब्रिक मटेरियल आहे. तर तुम्ही बघू शकता खूप सुंदर असा हा पर्पल कलर आहे आणि ह्याला ग्रीन कलर, पर्पल. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. तर बघा ही येवलामध्ये आहे, प्युअर येवला. खूप सुंदर असे कलर आहेत बरं का ह्या साडीचे. ह्या अशा साड्या तुम्हाला मिळणं खूप रेअर म्हणजे खूप अवघड आहे, कारण ह्या साड्याचं क्वालिटी ज्या ताईने घेतलंय त्या मला कमेंट करतीलच. हे बघा खूप सुंदर अशी साडी आहे. हा कलर जो आहे तो चिंतामणी आहे बरं का, येवला पैठणीमध्ये चिंतामणी कलर. स्वामींना आईचं रूप देऊ शकता. ज्यांनी आपल्याकडनं बारा इंच म्हणजे एक फूट मूर्ती घेतली त्या ताईंना खूप छान अशी ही साडी आहे आणि खूप छान दिसतं. नथ वगैरे घातलं, माऊलींना आईचं रूप देण्यासाठी आपल्याकडे असे केस म्हणजे विक सुद्धा मिळतं, ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. तर बघा चिंतामणी कलर, स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. त्याच्यामध्येच बघा सेम असा नेव्ही ब्ल्यू कलर, सेम असा नेव्ही ब्ल्यू कलर, स्क्रीनशॉट घ्यायचा आणि व्हॉट्सअपला फक्त मेसेज करायचा. जी साडी हवी आहे त्याचा फोटो पाठवा. खूप छान असा नेव्ही ब्ल्यू, सगळ्यांचा आवडता आणि माझा सुद्धा फेवरेट आहे बरं का. मला पर्पल कलर, वाईन कलर आणि येल्लो कलर खूप आवडतो. तर बघा खूप सुंदर असं वाईन कलर आणि त्याला बघा अशी सिल्वर कलरची बॉर्डर आहे, म्हणजे सिल्वर सिल्वर कलरचं असं कॉम्बिनेशन आहे सुंदर असं. खूप छान अशी साडी आहे ही, कारण स्वामी माऊलीने आईचं रूप देण्यासाठी खूप सुंदर असा हा वाईन कलर आहे. बघा असा हा पदर येतो कलशाला आणि स्वामींना आईचं रूप देण्यासाठी, म्हणजे दोन्ही पण ह्याचा यूज होतो. आणि कपड्याची क्वांटिटी बघा खूप अशी मोठी आहे बरं का, असं काही नाही की तो पूर्ण एक फूट मूर्तीला हा परफेक्ट आहे. तसंच सात इंच मूर्ती असेल तरी सुद्धा हे त्याला सुद्धा वेअर करता येते. किंवा कलशाची साडी, वाईन कलर, स्क्रीनशॉट घ्यायचा आणि व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. त्याच्यामध्ये बघा सुंदर असा व्हाईट कलर. सोमवारी जर तुम्हाला स्वामींना आईचं रूप द्यायचं आहे किंवा सोमवारी जर देवीला तुम्हाला साडी घालायची असेल तर बघा व्हाईट कलर आणि चिंतामणी कलरचं असं कॉपर जरीमध्ये ह्याचं बघा बॉर्डर ह्याची आहे अशी. व्हाईट कलर खूप सुंदर असा व्हाईट कलर आहे, फ्रेश कलर आहे, तुम्ही हा सुद्धा घेऊ शकता. त्याच्यामध्येच बघा पीच कलर, पीच कलरची ही साडी आहे. त्याच्यामध्ये हा येल्लो कलर आहे, तुम्ही बघू शकता येल्लो कलर आणि हा पीच कलर.
त्याच्यामध्ये हा येल्लो आणि ह्याला व्हाईट कलरचं कॉम्बिनेशन आहे. त्याच्यामध्ये बघा हा येल्लो आणि रेड, खूप सुंदर असा आहे बघा येल्लो कलर. त्याच्यामध्ये ऑरेंज कलर आणि बघा काठपदर सारखा ऑरेंज कलर, नेव्ही ब्ल्यू कलरचा ह्याला बॉर्डर आहे आणि मध्ये गोल्डन आहे. स्क्रीनशॉट घ्यायचा, व्हॉट्सअपला मेसेज करायचा. त्याच्यामध्ये ही एक साडी आहे बघा, तुम्ही बघू शकता खूप सुंदर अशी साडी. ही साडी थोडीशी कमी आहे बरं का, म्हणजे अशी रुंदी जास्त रुंद नाही आहे साडी, थोडीशी कमी आहे ही ऑरेंज कलरची. बाकी सगळ्या साड्या साईज मोठा आहे. हे बघा खूप सुंदर असा ऑरेंज कलर आणि त्याला अशी छान अशी काट आहे. हे बघा अशी साडी येते ही सुंदर अशी, कलशाला घालू शकता, स्वामीला घालू शकता. तसंच बघा खणाची पण आहे त्याच्यामध्ये, सुंदर अशी खणाची साडी आहे आणि त्याला असा पदर, म्हणजे ही सुद्धा तुम्ही घेऊ शकता स्वामींना आईच रूप देण्यासाठी. सुंदर अशी खणाची साडी. त्याच्यामध्ये हा एक खण आहे, हा पण आहे कॉपर जरी मोरपंखी कलर. स्क्रीनशॉट घ्यायचा आणि जी साडी हवी आहे ती व्हॉट्सअपला मला मेसेज टाकायचा आहे. हे बघा मरून कलर आणि ह्याला जांभळ्या कलरची बॉर्डर, लाल कलर आणि त्याच्यामध्ये वाईन कलर, सुंदर असा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला जो कलर आवडेल तो तुम्हाला स्वामी मूर्ती आर्टमध्ये नक्की घरपोच मिळेल. आणि व्हॉट्सअप मेसेजेस करायचा, कोणाचेही कॉल उचलले जात नाहीत कारण दिवसातून खूप काही कॉल येतात, प्रत्येकाचेच कॉल रिसीव्ह करणं शक्य नाही आहे. त्यामुळे तुम्हाला जे प्रोडक्ट आवडतं त्याचा प्लीज स्क्रीनशॉट घ्यायचा आणि व्हॉट्सअपला मेसेज करायचा आणि मेन्शन करायचं. एका वेळेस सगळाच तुम्ही कंबो कॉमन स्क्रीनशॉट घेऊन पाठवू नका, तुम्हाला काय हवंय हे समोरच्याला समजत नाहीये. त्यामुळे तुम्ही एक एक वस्तूचा फोटो घ्या, स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करा, तुम्हाला त्याच्या डिटेल्स सांगितले जातील. आणि हो, अजून एक गोष्ट की बऱ्याच ताई अशा असतात की खूप सगळं चॅटिंग करतात आणि शेवटी विचारतात कॅश ऑन डिलिव्हरी आहे का, तर कॅश ऑन डिलिव्हरी आपल्याकडे नाही आहे. आपलं जीपे, फोनपे, ऑनलाईन पेमेंटची आपल्याकडे सुविधा उपलब्ध आहे. फक्त online payment, C O D available नाही आहे कारण आमची कोणती कुरिअर कंपनी नाही आहे, आम्ही कुरिअर हे बाहेरून करतो, त्यामुळे आपल्याकडं कॅश ऑन डिलिव्हरी नाही आहे, फक्त online GPay PhonePe payment आहे. आणि बराच वर्ग असा आहे की काहीच घेत नाही आहे, पण गेल्या सहा महिन्यापासून जेवढे व्हिडिओ बनतात तेवढ्या व्हिडिओचे सगळे स्क्रीनशॉट काढून प्राईज विचारतात. म्हणजे कसं होतं की समोरच्या व्यक्तीचा टाईम पण वाया जातो आणि तुमच्यासाठी वेळ असेल पण समोरच्या व्यक्तीसाठी वेळ नाही आहे, त्यामुळे तुमच्या तुम्ही काहीच घेत नाही, पण जे घेणारा असतो वर्ग ते त्याला मेसेज करणं होत नाहीये, म्हणजे विनाकारण तुमच्याशी चॅटिंग करून वेळ पण वाया जातो. त्यामुळे असं करू नका. जे प्रोडक्ट आवडतं त्याची इन्क्वायरी करा. एकदा दोनदा इन्क्वायरी केली, कदाचित पैसे नसतात, आर्थिक प्रॉब्लेम समजू शकतो, पण गेल्या तीन आणि सहा महिन्यापासून तुम्ही कंटिन्यू प्रत्येक प्रोडक्टचा फोटो न चुकता टाकता, प्रत्येक व्हिडिओचा स्क्रीनशॉट घेता, त्यामुळे समोरच्याचा वेळ खूप किमती आहे, ह्याची पण तुम्ही काळजी घ्या. जे प्रोडक्ट आवडतंय तुम्हाला जर घ्यायचं असेल तर त्याचा स्क्रीनशॉट तुम्ही नक्की पाठवा. तर आजचं हे स्वामी माऊली किंवा कलशाचे साड्यांचं पैठणीचं कलेक्शन होतं. कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास चॅनेलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच खाली बेल आयकॉनचं बटन आहे त्याला क्लिक करायला विसरू नका. आणि हो, स्वामींच्या मूर्त्या पुन्हा एकदा आपल्याकडे उद्या येत आहेत भरपूर क्वांटिटीमध्ये. तर ज्यांचं बुकिंग आहे त्यांना तर मिळणारच, कारण ऑलरेडी बऱ्याच ताईंचं बुकिंग असतं स्वामींच्या मूर्तीसाठी पाच इंच, सात इंच आणि एक फूट. तर तुम्हाला अजून कोणाला हवे असतील तर तुम्ही बुकिंग करून ठेवा, तुम्हाला सुद्धा स्वामींची मूर्ती घरपोच मिळतील. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. तसंच स्वामींचे एक फूट वस्त्रसुद्धा उद्या व्हिडिओ अपलोड होईलच. एक फुटाचे स्वामींचे वस्त्रसुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत. प्युअर पैठणीसुद्धा आहे, वेल्वेटमध्ये सुद्धा आहे. तसंच स्वामींची कंता टोपीसुद्धा तुम्हाला मिळेल. तर तुम्हाला जे काही स्वामी सेवेचे गोष्टी हव्यात, जसं की स्वामीगंध असेल, अगरबत्ती असेल, गुलाब अत्तर असेल, हिना अत्तर असेल, सगळ्या गोष्टी फक्त तुम्हाला एकाच ठिकाणी बघायला मिळतील. तसं तुम्हाला मी एक अगरबत्त्या एक चार पाच दाखवते, ज्या आमच्याकडे अगरबत्त्या नॅचरल आहेत. तर अगरबत्त्या तुम्हाला मी दाखवते. श्रीगंध आहे, केसर हिना आहे, त्याच्यानंतर भीमसेन अगरबत्ती आहे, गुलाब आहे. तर भरपूर अगरबत्तीचं कलेक्शन हे नॅचरल, आणि ज्यांनी घेतले त्यांनी खाली कमेंटमध्ये सांगतीलच की क्वालिटी कशी आहे. एक कॉफी फ्लेवर आहे, तो पण खूप छान आहे. तर हे सगळ्या गोष्टी तुम्हाला घर बसल्या मिळतात. फक्त जे प्रोडक्ट आवडतं त्याचं स्क्रीनशॉट घ्या किंवा इन्क्वायरी करा, तुम्हाला पेमेंट डिटेल्स वगैरे सगळ्या सांगितल्या जातील आणि हे सगळं तुम्हाला घर बसल्या मागवू शकता तुम्ही. तर ह्याच्यामध्ये बघा खूप सुंदर अशा क्वालिटीचे वस्त्र, खूप सुंदर अशा क्वालिटीच्या अगरबत्त्या, स्वामींचा ओरिजिनल गंध, तसंच जे अत्तर आहे आपल्याकडे ते खूप चांगल्या क्वालिटीचं आहे, मूर्तीला डाग वगैरे पडत नाही. तर खूप छान असे आपल्याकडचे प्रोडक्ट आहेत, ते तुम्ही ऑर्डर करू शकता. तसंच बघा आपल्याकडे बाळूमामा, त्याच्यानंतर आदिमाया आदिशक्ती रूपामध्ये आईसाहेब, तुळजाभवानी माता, भरपूर मूर्त्या आहेत. तर तुम्हाला मी एक एक मूर्ती थोडीशी दाखवते. तर बघा ही सिद्धिशिला म्हणून अगरबत्ती आहे, खूप छान आणि उत्तम प्रीमियम मसाला अगरबत्ती आहे, स्टिक आहे, खूप सुंदर आहे. सुगंध जर ज्यांनी घेतलाय त्यांना माहितीच आहे की तुम्हाला कुरिअर मिळाल्या मिळाल्या ओपन करायच्या अगोदरच सगळ्या घरभर असा त्याचा सुगंध दरवळतो. खूप चांगल्या क्वालिटीची अगरबत्ती आहे, तुम्ही एकदा ट्राय नक्की करा. तसंच बघा ही एक अगरबत्ती आहे, श्रद्धा म्हणून एक नॅचरल अगरबत्ती आहे आमची, खूप सुंदर प्रीमियम आणि छान अशा क्वालिटीची आहे. श्रद्धा नॅचरल अगरबत्ती स्टिक आहे, खूप सुंदर आहे.
सुगंध तर इतका मस्त आहे ना, घरातलं वातावरण जरी निगेटिव्ह असेल तरी ते पॉझिटिव्ह होतं आणि मंगलमय वाटतं. तर स्क्रीनशॉट घ्या आणि मला व्हॉट्सअपला मेसेज करा. तसंच बघा चंदन अगरबत्ती, सगळ्यांची आवडती चंदन अगरबत्ती, खूप सुंदर अशी चंदन अगरबत्ती आहे. बऱ्याच ताईंनी ट्राय केलेली आहे, खूप सुंदर अशी आहे अगरबत्ती, वास चंदनासारखा, ही सुद्धा घेऊ शकता. तसंच बघा सगळ्यांची फेवरेट केसर हिना, सगळ्यांची फेवरेट अशी ही केसर हिना, ह्याचा सुगंध पण खूप मस्त आणि छान आहे. तुम्ही हा सुद्धा ट्राय करू शकता, कारण बऱ्याच ताईंनी घेतलाय, त्यांचे रिव्ह्यू पण तुम्ही बघू शकता. आणि ज्यांनी घेतलाय ते तर कमेंटमध्ये सांगतीलच की किती चांगल्या क्वालिटीची आमच्याकडची मसाला अगरबत्ती नॅचरल आहे बरं का. तुम्ही विभूती सुद्धा जप केलेली पिऊ शकता, कोणताही ह्याच्याने पोटाला वगैरे त्रास विकार होत नाही. सगळ्या अगरबत्त्या ह्या नॅचरल आहेत. तसंच बघा श्रीगंध, माझी पण आवडती अगरबत्ती आहे बरं का ही श्रीगंध. ह्याचा सुगंध इतका मस्त आहे ना, सगळ्यात बेस्ट आणि चांगल्या क्वालिटीची अगरबत्ती श्रीगंध आहे. तुम्ही ही सुद्धा घेऊ शकता, खूप छान असा ह्याचा सुगंध आहे, श्रीगंध म्हणून अगरबत्ती आहे. तसंच बघा आपल्याकडे रजनीगंधा, आता बऱ्याच घरामध्ये नाते संबंध चांगले नसतात, एकोपा नसतो मुलांमध्ये, आईमध्ये, सुनेमध्ये, सासऱ्यामध्ये, भरपूर भरपूर काही प्रॉब्लेम असतात. तर प्रत्येकजण उपाय काय सांगतो वास्तु वास्तुशास्त्रात की श्रीगंध आपलं पारी काय त्याला म्हणतात रजनीगंधाचं ते असतं ना, तो एखादं तुम्ही विकत आणा गुच्छ आणि तो आपल्या घरामध्ये ठेवा, त्याच्याने आपल्या घरामधले जे नातेसंबंध आहेत ते जुळतात आणि सकारात्मकता येते. तर तुम्ही अगरबत्ती सुद्धा ट्राय करू शकता, कारण रोजच्या रोज फुलं आणणं शक्य नसतं. तर अशा वेळी बघा फक्त दोन अगरबत्त्या लावायच्या आहेत रजनीगंधाच्या. तुम्ही स्वतः अनुभव मला कमेंटच्या माध्यमातून सांगाल. तर असं या अगरबत्त्याचं कलेक्शन सुंदर असं आहे. त्याच्यानंतर गुगुळ अगरबत्ती, बऱ्याच ताईंना गुगुळ अगरबत्ती हवी होती, ही पण गुगुळ अगरबत्ती आहे. आणि हे सगळे जे काही अगरबत्तीचे आमचे जे प्रोडक्ट आहेत ते नॅचरल आहेत आणि खूप छान क्वालिटीचे आहेत. ज्यांनी घेतले त्यांनी रिऑर्डर केले, म्हणजे पुन्हा पुन्हा ऑर्डर केलेली आहे, एवढ्या छान क्वालिटीचे. कारण तुम्ही कुरिअर खोलायच्या अगोदरच त्याचा सुगंध तुम्हाला अख्ख्या घरभर दरवळतो. तर इतकी म्हणजे खोलल्या विचार करा की किती छान असा सुगंध असतो. तुम्ही गुगुळ अगरबत्ती सुद्धा एकदा नक्की ट्राय करा. तसं हे अगरबत्त्याचं आमचं छान असं कलेक्शन आहे. तसंच बघा हे भीमसेन अगरबत्ती आहे, तुम्ही बघू शकता, कापूर आणि तुळशीपासून बनवली. जसं की आपण शुद्ध प्युअर भीमसेन कापूर घेतो, आपल्या घरामधली जी निगेटिव्हिटी आहे ती बाहेर जाते आणि आपल्या घरामध्ये पॉझिटिव्ह हॅपीनेस आणि खूप छान असं वातावरण तयार होतं. हे कापूर प्युअर शुद्ध कापूर आणि तुळशीपासून बनवलेली भीमसेन अगरबत्ती पूर्ण एक तास चालते. ह्याचा रिझल्ट खूप छान आणि चांगला आहे. तुम्ही हे सुद्धा ऑर्डर करू शकता. तसंच बघा नक्षत्रम केवडा, म्हणजे केवडा नक्षत्रम ही अगरबत्ती आहे, ही सुद्धा खूप छान आहे आणि ह्याचा सुद्धा सुगंध सेम आणि नॅचरल मसाला अगरबत्ती आहे केवडा. जे आवडते त्याचा स्क्रीनशॉट घ्या. तसंच बघा रुद्राक्ष, दीड तास चालणारी सगळ्यांची फेवरेट अगरबत्ती म्हणजे रुद्राक्ष, कारण ही दीड तास चालते पूर्ण बरं का. एकच स्टिक तुम्ही लावली तरी पुरेशी आहे, सगळ्या घरभर सुगंध येतो आणि दीड तास चालते. दीड तास चालणार रुद्राक्ष अगरबत्ती फक्त फक्त एकशे तीस रुपये. ह्याची प्राइस पण खूप काही जास्त नाहीये, खूप चांगल्या आणि उत्तम क्वालिटीची ही रुद्राक्ष अगरबत्ती आहे. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा, तुम्हाला ह्याचा सुगंध इतका मस्त आहे ना, असं माइंडला एकदम फ्रेश करतं. तुमचं जर क्लिनिक असेल, तुमचं जर व्यवसाय ब्युटी पार्लर आहे, तुमचं कोणताही व्यवसाय असो, तुमचे क्लासेस असतील, तुमचं साड्यांचं शॉप आहे, म्हणजे कोणताही तुमचा व्यवसाय किंवा घरात सुद्धा ही अगरबत्ती लावा, एकदम माइंड फ्रेश आणि छान वाटतं आणि प्रसन्न वाटतं. तर अशा या अगरबत्त्या आहेत, तुम्ही नक्की ट्राय करा आणि कशा वाटल्या ह्या कमेंटच्या माध्यमातून मला सांगा. तर बघा आजचं कलेक्शन हे एवढं होतं. पुन्हा एकदा नवीन कलेक्शनसोबत, नवीन सेवेसोबत, नवीन अनुभवासोबत भेटू. फक्त माझ्या चॅनेलला कृपा करून सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत चांगले चांगले व्हिडिओ कमी वेळामध्ये छानशी सेवा कशी करावी किंवा तुमच्यासोबत भरपूर काही गोष्टी मी चांगल्या शेअर करत असते, मोटिवेशनल असतं, हारलेल्या मनाला, थकलेल्या जीवाला आधार देण्याचं काम किंवा तुमच्यामधली जी पॉझिटिव्हिटी आहे, एनर्जी आहे ते वाढवण्याचं काम किंवा सकारात्मक आयुष्य कसं जगावं, समाधानी कसं राहावं, ह्या संदर्भात सगळे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती असतात. तर तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की छान आणि गोडशी कमेंट करा, लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेअर करा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.